नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. एखाद्या मंत्र्याचं घोटाळ्यात नाव यावं आणि त्या मंत्र्यांनी त्या घोटाळ्यात जा केला म्हणून राजीनामा द्यावा ही एक पद्धत आपल्याकडे आलेली आहे. माझा प्रश्न असा आहे की अशा घोटाळ्यात नाव आलेल्या मंत्र्यांनी राजीनामा दिल्यानंतर याचा निष्पक्ष तपास झाला आहे का आणि त्यानंतर त्या मोठ्या माणसाला या प्रकरणामध्ये शिक्षा झाली आहे का? आत्ताचा जो मुद्दा चाललाय तो आत्ताचा मुद्दा आहे धनंजय मुंडेंचा. धनंजय मुंडेंनी केज येथील मस्साजोग मधल्या सरपंचाच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड यांचा संबंध आहे, वाल्मिक कराडांशी धनंजय मुंडेंचा संबंध आहे. वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी धनंजय मुंडे सत्तेचा वापर करून हस्तक्षेप करू शकतात. या सगळ्या शक्यतांचा विचार करून धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यासाठीचा आग्रह धरला जातो आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा की नाही हा त्यांच्या नैतिकतेचा प्रश्न आहे. ते या प्रकरणात लिप्त आहेत की नाही यासाठीची मीडिया ट्रायल आम्ही घेऊन ते कसे अडकलेलेच आहेत हे पण आम्ही सांगणार नाही. फक्त एवढाच हेतू हे सांगण्याचा आहे की अशा प्रकरणामध्ये लिप्त आहेत म्हणून अथवा चर्चा सुरू झाली म्हणून कोणाकोणाला राजीनामा द्यावा लागला आहे आणि पुढे त्यांच्यावर ते आरोप सिद्ध झाले आहेत का? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पहिला मुस्लिम व्यक्ती बसला ते म्हणजे अब्दुल रहमान अंतुले, अ र अंतुले, रायगड जिल्ह्यातले. या अ र अंतुलेच्या काळामध्ये सिमेंट घोटाळा आला. त्या काळात सिमेंटचं रेशनिंग होतं, सिमेंट सहजपणे उपलब्ध नव्हतं आणि असं सिमेंट देताना बऱ्याच काही गोष्टी दिल्या जायच्या, मागितल्या जायच्या. त्या काळात सिमेंटच्या परवान्याच्या बदल्यात देणग्या घेतल्याचा आरोप अब्दुल रहमान अंतुले यांच्यावरती ठेवण्यात आला आणि अब्दुल रहमान अंतुलेंना सिमेंटच्या याच सिमेंटच्या विरो बदल्यात देणग्या या घोटाळ्यामध्ये राजीनामा द्यावा लागला. पुढे अंतुलेंच्या नंतर महाराष्ट्रामध्ये अनेक मुख्यमंत्री झाले. या मुख्यमंत्र्यांच्या काळात त्या प्रकरणाची चौकशी झाली. प्रश्न असा आहे की अब्दुल रहमान अंतुले सिमेंट घोटाळ्यात दोषी सिद्ध झाले का? त्यांना शिक्षा झाली का? नाही झाली, ते निर्दोष असतील तर त्यांच्या घेतलेल्या राजीनाम्याचं काय? प्रश्न पडतो ना. किंवा अब्दुल रहमान अंतुले सत्तेवरून बाजूला सरकले म्हणून त्यांना दोषी सिद्ध करता येऊ शकलं असंही घडलेलं नाहीये. अपवाद म्हणून मी अब्दुल रहमान अंतुले सांगत नाहीये, तुम्हाला पुढे नेणार आहे अजून. पहिल्यांदा फक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतो, मग एक एक नेते सांगतो. आधी फक्त मुख्यमंत्री बघूया.
दुसरे शिवाजीराव पाटील निलंगेकर. शिवाजीराव पाटील निलंगेकर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर असताना त्यांच्या कन्येला परीक्षेत मार्क वाढवून दिले, एम बी बी एसच्या परीक्षेत किंवा याच्या परीक्षेमध्ये, आणि त्यामुळं शिवाजीराव पाटील निलंगेकरांनी निकालात गडबड केली म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला. आपल्या कन्येचे मार्क वाढवल्याचा आरोप झाला. शिवाजीराव पाटील निलंगेकरांची कन्या आता इतकी मोठी झाली आहे की ती आता आजी झालेली आहे. शिवाजी निलंगेकरांच्या कन्या आता आजी झाल्यात. या प्रकरणात निलंगेकरांनी मार्क वाढवले होते आणि त्या कन्येला डॉक्टर व्हायला मदत केली होती हे आरोप झाले, ते खरे ठरले का? नाही. तर शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा गेलेला बळी हा फुकट गेला का? आणि जर पुन्हा तपास करून सुद्धा, पुन्हा सगळ्या गोष्टी समोर आणून सुद्धा शिक्षा होत नसेल तर राजीनाम्याने हस्तक्षेप थांबतो ही अंधश्रद्धा आहे का? पुन्हा तेच मुद्दे, मी आपण सगळ्या मुद्द्यांचा विचार करणार आहोत, एका मुद्द्यांचा नाही. त्यानंतर विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री बनले आणि विलासराव देशमुखांना पाय उतार व्हावं लागलं, नीट कायदा व्यवस्था सांभाळली नाही म्हणून, ताज हॉटेलमध्ये एका दिग्दर्शकाला आपल्या सोबत घेऊन गेले म्हणून, त्याच दिग्दर्शकानं विलासरावांच्या पुत्राला आपल्यासोबत चित्रपटात घेतलं म्हणून विलासरावांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. आणि विलासरावांची चौकशी झाली का, ते सिद्ध झालं का? अशोकराव चव्हाण असेच एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. विलासरावांच्या नंतर अशोकराव मुख्यमंत्री बनले आणि अशोकरावांना आदर्श घोटाळ्यामध्ये आपल्या सासूला लाभ म्हणून फ्लॅट मिळवून दिला असा आरोप झाला. आदर्श घोटाळ्यात फार मोठा घोटाळा नाही, पण आपल्या सासूला फ्लॅट मिळवून दिला, नातेवाईकांना फ्लॅट मिळवून दिला असा आरोप अशोक चव्हाणांच्या वरती झाला. पुढे आदर्शची अख्खी बिल्डिंग पाडल्या गेली, संपला आदर्शचा विषय, पण अशोक चव्हाणांच्या वरचा आदर्शाचा ठपका काही गेला नाही. अशोक चव्हाण दोषी सिद्ध झाले. राजीनामा दिला म्हणून आदर्शच्या चौकशीतला राजकीय हस्तक्षेप थांबला होता का? आणि थांबला असेल तर मग सिद्ध का झालं नाही, हा प्रश्न सुद्धा आपल्या समोर पडतो. म्हणजे अशोक चव्हाण आणखी एक मुख्यमंत्री. अजून एक आहेत मनोहर जोशी. मनोहर जोशींनी आपल्या जावयाच्या बांधकामामध्ये हस्तक्षेप केला, जावयाला भूखंड दिले, बांधकामाला विशेष परवानग्या दिल्या असा आरोप झाला आणि मनोहर जोशींना बाळासाहेबांच्या आदेशानुसार पदाचा त्याग करावा लागला. नारायण राणे आले. पुढे या केसचं काय झालं? मुख्यमंत्री पदावरून राजीनामा दिलेले मनोहर जोशी पुढे लोकसभेचे, माफ करा, त्याच्या आधी मंत्री झाले, लोकसभेचे अध्यक्ष झाले. म्हणजे मोठमोठी पदं मनोहर जोशी उपभोगत उपभोगत पुढे गेले. यातले सुद्धा अंतुले वगळता, अंतुले सुद्धा केंद्रात मंत्री बनलेले होते, शिवाजीराव पाटील निलंगेकर पुन्हा राज्याचे महसूल मंत्री झाले, विलासराव देशमुख त्यानंतर पुन्हा मंत्री झाले, केंद्रात मंत्री झाले, त्या अशोक चव्हाण सुद्धा मुख्यमंत्री झाले, अशोक चव्हाणांना खासदारकी मिळाली, आमदारकी मिळाली, भाजपत गेले, कन्या सुद्धा त्यांची आता आमदार झाली, पत्नी आमदार झाली, मनोहर जोशी मोठे होत गेले, विलासराव मोठे होत गेले. या सगळ्यांना कोणता फटका बसला? तत्कालिक प्रसंगात एकदा त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं एवढाच काय तो फटका बसला. राजीनामा घेऊन होतंय का? नुकतंच उदाहरण आता मंत्र्यांकडे सरकूया, त्यातल्या त्यात जरा उपमुख्यमंत्र्यांकडे जाऊ. रामराव आदिक आठवत आहे? रामराव आदिकांचं मंत्रीपद फार इंटरेस्टिंग प्रकरणात गेलंय, फार इंटरेस्टिंग प्रकरणात गेलंय. काय घडलं असेल तर रामराव आदिकांच्या वरती आरोप आहे की विमानातून उडत असताना त्यांनी एका हवाई सुंदरीचा अपमान केला, विनयभंग केला, छेडछाड केली, असा आरोप त्यांच्यावरती झाला होता. रामराव आदिकांना राजीनामा द्यावा लागला. काय झालं रामराव आदिकांचं? काय पुन्हा त्यांना शिक्षा झाली? राजकीय हस्तक्षेप थांबला तपासातला की पोलिसांवरचा दबाव थांबला होता? काय थांबलं होतं? रामराव आदिकांनी राजीनामा फक्त दिला, पुन्हा ते सत्तेवर येत गेले, पण रामराव आदिकांच्या वरती लागलेला बट्टा कायम तो राहिला, पण दोषी सिद्ध झाले नाहीत. बबनराव घोलप युती सरकारच्या काळामधले, महादेवराव शिवणकर भाजपचे नेते, शशिकांत सुतार काँग्रेसचे नेते, सुरेश जैन जळगावचा घरकुल घोटाळा, हे एकमेव अपवादाचं उदाहरण आहे. सुरेश जैन एकमेव अपवादात्मक उदाहरण आहे, ज्यांना तुरुंगवास सहन करावा लागला, शिक्षा ठोठावली गेली, त्यांचा अपराध सिद्ध झाला. एकमेव सुरेश जैन उदाहरण आहे. बाकी सगळे मात्र निवांत आणि मोकळेपणाने फिरताना दिसत आहेत. प्रत्येकाचं आयुष्य अगदी बिनबोभाट चाललंय. छगन भुजबळ, छगन भुजबळांना तेलगी घोटाळ्यात नाव आलं, राजीनामा द्यावा लागला. महाराष्ट्र सदन स्कॅम झाला, त्याच्यामध्ये त्यांचं नाव आलं, त्यांना बाहेर पडावं लागलं. छगन भुजबळांना काही काळ पोलीस कोठडीत घालावा लागला. काय झालं पुढे? काय झालं पुढे या प्रकरणाचं? थांबला राजकीय हस्तक्षेप भुजबळांच्या विरोधातला? अ भुजबळांनी तर किती पक्षांतर केले, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी अजित पवार असे पक्षांतर करत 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 भुजबळ पुढे सरकले. भुजबळांच्या राजकीय रथ कोणीही रोखू शकलं नाही. संजय राठोड, ताजं नाव, काय झालं? परळीच्या मुलीच्या आत्महत्येच्या प्रकरणामध्ये काय होऊ शकलं? काही नाही. अब्दुल सत्तार, काय झालं? काही नाही. अशी कितीतरी नावं आहेत ज्यांचे राजीनामे घेतले म्हणून त्यांचे लफडे, घोटाळे, भ्रष्टाचार दाबल्या गेला असं नाही आहे.
त्यामुळं आपल्याकडं राजीनामा राजीनामा हा जे काही अस्त्र वापरलं जातं ते अस्त्र कितपत उपयोगाचं आहे ते बघितलं पाहिजे. राजीनामा घेऊन त्या मंडळींच्या चर्चा थांबवल्या जातात इतकंच. राजीनामा घेतल्याने प्रकरणातला हस्तक्षेप थांबतो आणि मग ते दोषी सिद्ध होतात असं होत नाही. एवढ्या सगळ्या घटनांच्या मध्ये मी दहा नावं तरी सांगितलीत, या दहा नावांच्या मध्ये सुरेश जैन हे एकमेव नाव असं आहे ज्यांना शिक्षा झाली आहे, ज्यांचं राजकीय आयुष्य संपलं. बाकी सगळ्या नऊ नावांना काहीही घडलेलं नाहीये. त्यामुळं राजीनाम्याचा आग्रह करत ओरड करणारी माणसं यांना सुद्धा तात्कालिक परिणाम हवा असतो, जो आमच्यामुळे घडला, आम्ही थांबवलं हे दाखवायचं असतं. बाकी काहीही घडत नाही. ना राजकीय हस्तक्षेप थांबतो ना या माणसांवरचा आरोप सिद्ध होतो. जर आरोप सिद्ध होत नसेल तर मग खोटे आरोप केले होते का हा सुद्धा प्रश्न पडतो. कारण नियम हा बहुतेक वेळा सिद्ध झाल्यानेच तयार होत असतो. अपवादाने नियम तयार होत नाहीत आणि अपवादाने नियमांचा अपवाद तयार होत असतो. मग आरोप खोटे आहेत का हाही विचार महाराष्ट्रातील लोकांनी केलाच पाहिजे. नमस्कार.